क्लासमेट आहे, तर ताईचा मी गाडी तोच घेऊन जाणार आणि त्याच्याबरोबर मी चाललो आहे लक्झरीमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत. मित्रांनो, हे सर्व आहेत ना, हे ऑर्नामेंटल फिश आहे. हे बघा, हा मला वाटतं फ्लोरॉन आहे, फ्लोरॉन. ही टाउन सिटी मित्रांनो, दादरपर्यंत याला मुंबई शहर बोलतात. दादरच्या नंतर मुंबई. हा व्हिडिओ माझ्या खास गावच्या मित्रांसाठी आहे, मी पण गावचा. हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो गाव ते मुंबई प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी चाललोय आता मुंबईला. आता मी वैभववाडी स्टेशनला आलोय. हे बघा, हे वैभववाडी स्टेशन आहे मित्रांनो, हे वैभववाडी स्टेशन आहे बघा. आणि आता ट्रेन येईल, ट्रेनने जाणार आहे. हा हे बघ, मी आणि माझी मुलगी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. तर मित्रांनो, ट्रेन आले, ट्रेनमध्ये चढलो आहे आम्ही. हे बघा, अजून तरी खाली आहे गाडी. पुढे बघूया. राजापूर स्टेशन तर क्रॉस केलेलं. तर मित्रांनो, हा बोगदा राजापूरच्या नंतरचा जबरदस्त. मित्रांनो, हा निसर्ग बाजूचा. आणखीन हा बोगदा हा उक्षीचा बो बोगदा आहे मित्रांनो. उक्षी स्टेशनच्या तिथलाच बोगदा आहे, उक्षी गावाजवळच आहे. बाजूला लाईट वगैरे सर्व व्यवस्थित बघा लावलेली आहे बोगद्याच्या बाजूला. डेंजरस आवाज आहे. चिपळूणपर्यंत गाडी एकदम पॅक झाली मित्रांनो. आता मित्रांनो पनवेल स्टेशन आहे. पनवेल स्टेशनला उतरून आम्हाला वेस्टर्न रेल्वे पकडायची आहे मुंबई सिटीला जाण्यासाठी. चौकशी केली तर विटीला जाणारी गाडी आहे, डायरेक्ट विटीला जाणारी गाडी मिळाली.
जबरदस्त आहे. जिना आहे हा, जिना जिना याच्यावर उभं राहून जायचा.
मुलगी झोपली दिवसभर प्रवासात कंटाळली बिचारी. आणि मित्रांनो, आम्हाला लोकल ट्रेन मिळाले. आता दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठून बाहेर अंधेरीला जाणार होतो. तर बाहेर थोडा स्नॅक्स केलेला, फ्रूट खाल्लेले आणि पुढचा प्रवास.
तर मित्रांनो, सकाळी सकाळी मग आता आम्ही चाललो आता मुंबई सेंट्रल स्टेशनला. Mumbai central station, Mumbai central station इथून आता तिकीट काढून तिकीट घर पुढे आहे, बुकिंग ऑफिस. मित्रांनो, मुंबई सेंट्रल स्टेशन आहे. मित्रांनो, उलटा प्रवास असल्यामुळे मुंबई सेंट्रलवरून आम्ही आता विरारला चाललोय, म्हणजे अंधेरीला उतरणार आहे. तर उलटा प्रवास असल्यामुळे गर्दी कमी आहे गाडीला. बोरिवली फास्ट गाडी पकडले. मुंबई सेंट्रलवरून निघालोय, तरी वर्सोवामध्ये आलोय, म्हणजे मुंबईमध्ये यारी रोडला. तर मित्रांनो, मी आलोय केंद्रीय मत्स्य शिक्षण संस्था मुंबई वर्सोवा येथे शिक्षण संस्था आहे. कसली तर माशांबद्दल सर्व रिसर्च वगैरे होतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही, काही क्लिप दाखवतो. तर हे ऑर्नामेंटल फिश आहे. हे ऑर्नामेंटल फिश ब्रीडिंग कल्चर वगैरे सर्व सर्व इकडे होतं मित्रांनो. मित्रांनो बघू शकता, हे सर्व ऑर्नामेंटल फिश आहे. हे बघा.
मित्रांनो, इथे रंगीत मासे ना बघण्यासाठी ठेवले ते बघा.
तर मित्रांनो, हे सर्व आहेत ना, हे ऑर्नामेंटल फिश आहे.
गोल्डफिश आहे.
हे बघा, हा मला बोरॉन आहे, बोरॉन वगैरे गोल्ड फिश आहेत. आणखी हे बघा, हे पण गोल्ड फिश आहे. तर इथे ब्रीडिंग अँड कल्चर वगैरे सर्व होतं, ब्रीडिंग वगैरे होतं. ही युनिव्हर्सिटी आहे मोठी, केंद्र सरकारची युनिव्हर्सिटी आहे. आणि मित्रांनो हे बघा, हे फिश टँकमध्ये ठेवले हे बघा मित्रांनो. मित्रांनो, हे साडे सोळा एकर मध्ये बांधलेली आहे ही संस्था बघा, साडे सोळा एकर. हे बघा, केंद्रीय मत्स्य शिक्षण संस्था.
ह्याच्यामध्ये M F S C, P H D वगैरे करायला बाहेर गावावरून स्टुडंट येतात. मित्रांनो बघा, हे साडे सोळा एकरमध्ये एवढा एरिया आहे आणि वर्सोवा अंधेरीला आहे, यारी रोडला. थोडक्यात सांगायचं म्हणजे इथे माशांवर रिसर्च होतो, म्हणजे माशाचं प्रोजेक्ट पण बनतं, खायचे मासे किंवा रंगीत माशांचा वेगळा त्याचा रिसर्च होतो. म्हणजे रंगीत माशाचं ब्रीडिंग कसं करायचं काय, मोठ्या मोठ्या हिचरीज आहेत. त्यानंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ परत मु-, मुंबईमध्ये आल्यावर मी तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ बनवून दाखवीन. मी आता गडबडीमध्ये हा व्हिडिओ काढतो मित्रांनो. तर हे सगळे गोल्डफिश आहेत, म्हणजे फिश टँकमध्ये ठेवतात, शोसाठी वापरतात. काय काय जणांच्या घरी असतात बघा, जास्त करून शहरामध्ये वापरतात. तर हे सर्व गोल्डफिश आहेत, म्हणजे याच्यामध्ये डॉलर आहेत, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो डिस्कस आहे, आणखीन तुम्हाला सांगतो हे सगळे डिस्कस मासे आहेत, डॉलर फिश आहेत, परत एंजल आहेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो याच्यामध्ये पण एंजलच आहेत, म्हणजे रंगीतच मासे, सर्व शोभिवंत मासे म्हणतात त्याला. हे फिश टँकमध्ये काय काय जण ठेवतात. हे बघा, हे सगळे रंगीत मासे, याला ऑर्नामेंटल फिश इंग्लिशमध्ये म्हणतात. हे बघा, हे मुली बिली आहेत, त्याच्यामध्ये ब्लॅक मुली पण आहेत बाजूला. त्याच्यात ब्लॅक मुली दाखवतो थांबा. त्यामध्ये बघा हे डॉलर फिश आहेत. तर मित्रांनो ब्लॅक मुली पण आहेत, पण आता हा भाऊसाहेब हा माझा मित्र आहे, भाऊ भाऊ म्हणतो मी, त्याचं नाव विकास आहे, विकास लोहट म्हणून. तर तो फिशरीजमध्ये असतो काम करायला. तर खाली शोसाठी हे फिश टँक लावलेले आहेत. हा तळमजला, म्हणजे तळमजला आहे आणि युनिव्हर्सिटी आहे, मोठी बिल्डिंग आहे. इथे सर्व स्टुडंट लोक बाहेरच्या देशातून येतात आणि बाहेरच्या राज्यातून पण येतात पी एच डी वगैरे करायला, M F S C master of fisheries science आणि पी एच डी करायला. तर हा आमचा भाऊ सांगतोय, मासे दाखवतोय बघा. तर मित्रांनो दिवसभर प्रवास करून थकायला झालं, मुलगी पण ट्रॅव्हलिंग करून झोपले बघा.
परत मुंबई सेंटरला आलो. गर्दी तर काय तुफान. हे बघा, ही रेल्वेमधली गर्दी. दुसऱ्या दिवशी मित्रांनो मी एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला गेलो. तर तिथे मासेवाली दिसली मला, तिचा एक व्हिडिओ काढला. मी बहिणीबरोबर होतो. तर बघा मित्रांनो, हे मासे हे मासे आणि कोंबड्यांचा पण बाजार. तिथे कोंबड्याचा पण मी रेट विचारला. हे सगळे मासे आणि त्या कोंबड्यांचे काहीतरी पाचशे रुपये सांगितले. आमच्या गावात सातशे साडेसातशे रुपये गावठी कोंबड्याचे घेतात. हे काहीतरी लेवॉन मिक्स कोंबड्या आहेत. आणि हे खेकडे आणि हे मासे बघा, हा बाजार भरला. त्यानंतर मुलगी बघायचा कार्यक्रम होता, तो कार्यक्रम आटपून आम्ही निघालो. कार्यक्रम ओके झाला. त्याच्यानंतर आम्ही निघालो परतीचा प्रवास.
मोक्षाची बिल्डिंग बघ केवढी मोठी आहे. महालक्ष्मी स्टेशन आहे. खाली धोबी तलाव आहे बघा, याच्या खाली धोबी तलाव.
मी आपण इथून राईट मारेल काहीतरी. हे बघा मित्रांनो, हे महालक्ष्मी स्टेशन, महालक्ष्मी स्टेशन. आणि इथून राईट मारल्याच्या नंतर आता आम्ही परेलला जाणार. इकडे रेसकोर्स आहे याच्या बाजूला खाली, इकडे रेसकोर्स आहे मित्रांनो. हे रेसकोर्स आहे बघा, हे बघा महालक्ष्मी रेसकोर्स. हे बघा, हे बघा, हे सर्व रेसकोर्स आहे मित्रांनो. आता आम्ही परेलला येतो. आता तिथून लक्झरी पकडणार, लोअर परेल. तिथे मित्रांनो पहिले पोनेक्स मिळ होते, आता अरे मोठा मॉल झालाय.
फ्लायओव्हर पण बांधलाय बघा. हे दहा वर्षापूर्वी काय नव्हतं. तर मुंबईमध्ये सर्व चेंजेस झाला आहे. जो नवीन येईल त्याला समजणार नाही मार्ग, रोड. मी स्वतः चुकायला लागलो रस्ते बघून. जबरदस्त सिटी झाली बघा मुंबई. ही टाउन सिटी मित्रांनो. दादरपर्यंत याला मुंबई शहर बोलतात. दादरच्या नंतर मुंबई उपनगर. हे बघा, आता आम्ही परेलला उतरू, तिथून लक्झरी पकडून आम्ही डायरेक्ट गावी. बघा, मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ माझ्या खास गावच्या मित्रांसाठी आहे. मी पण गावचाच आहे. मुंबईला कामानिमित्त आलेलो होतो. दस साल पहले कुछ भी नहीं था. देखो ये क्या सब बड़ा बड़ा बिल्डिंग हो गया नीचे से. ये ब्रिज डायरेक्ट किधर गया? दादर में?
दादर, दादर तो पहले ही है।
हाँ, दादर के बाद माहिम है ना?
नहीं, मटुंगा है फिर माही.
हाँ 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 माटुंगा. हाँ, राइट में कॉर्नर. उधर जाएंगे तो वापस भी पहले
कॅफे.
उधर लक्झरी रुकता है ना. हाँ, राइट. चल घे घे. तर मित्रांनो, साई तन्मय गाडी यस सीडी. तर मित्रांनो, आता आहे बघा, सीडी नंबर बुक केलेला आहे. हम्म, आम्ही बसा हो बसा.
कुठलीही सीबीआय.
हम्म सीडी चल ती ती सीडी विंडो. हम्म मस्त सीट भेटले ना?
आंबा मस्त आधी नाव आहे.
हा. हम्म माझा क्लासमेट आहे साई तन्मय गाडी अं, तोच घेऊन जाणार आणि त्याच्याबरोबर मी चाललोय लक्झरीमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you.
तर मित्रांनो, आता गाडीत बसलो आणि गाडी पॅक झाली आहे पूर्ण, लाईट पण घालवली बघा. आणि आता चालू झाली गाडी. इथे आम्ही उतरलो आता हॉटेलला, बघूया
काय पाहिजे. हम्म.
जेवण वगैरे झालं मित्रांनो. जेवण झाल्याच्या नंतर परत आम्ही परत गाडीत जाऊन बसलो.
आता मित्रांनो माझा क्लासमेट गाडी चालवतो महेश, सगळं सीट वगैरे एकदम चकचकीत करून घेतोय आणि साहेब बसलेत. साई तन्मय मित्रांनो, साई तन्मय वेबसाईट वर पण आहे सर्व, साई तन्मयची वेबसाईट आहे. मित्रांनो रामवाडीला आता जेवण झालं आणि आता पुढचा प्रवास चालू गावी. महेशजी हा आम्ही जातो आता.
मित्रांनो, व्हिडिओ करता करता आता मोबाईलची बॅटरी पण उतरली, त्यामुळे व्हिडिओ येथेच संपवतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.